नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जे न्यायालयाची भरती स्थगित झालेली आहे, स्थगित झाल्यानंतर पुढे काय होऊ शकते याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जेव्हापासून न्यायालयामध्ये निघालेल्या शिपाई, हमाल, स्टेनो आणि लिपिकची भरती स्थगित झालेली आहे तेव्हापासून विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करत आहे. कारण मित्रांनो, आता एक्झाम झालेली आहे आणि काही दिवसात याचा निकालच लागणार होता, तर यावर स्थगिती आलेली आहे. अशा वेळेस विद्यार्थी आपली नाराजी व्यक्त करत आहे. तर काही विद्यार्थ्यांनी आपल्या कमेंटच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. तर बघा मित्रांनो, कमेंट कशा प्रकारचे आहेत. तर बघा मित्रांनो, ह्याचे काही कमेंट्स आहे विद्यार्थ्यांनी आपल्या व्हिडिओच्या खाली केलेले आहे. माननीय कोर्टचा असा भोंगळ कारभार असेल तर अवघड आहे सगळे, बरोबर आहे मित्रांनो. तर अगोदर जर वेटिंगवाले घ्यायचे होते तर यांनी ही भरती प्रक्रिया काढलीच कशाला, असं या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. आता हे महत्त्वाची कमेंट आहे बघा, वेटिंगवाल्याला अजून वर्षभर मुदतवाढ दिली होती, आता किती वर्षे झाली या गोष्टीला, काय चाललं कळत नाही. बरोबर मित्रांनो, वेटिंगवाल्याला एक वर्ष आणखी मुदतवाढ दिलेली होती, पण वेटिंगवाले आता आणखी मुदतवाढ मागत आहे. म्हणजे त्यांना जर एक वर्ष आणखी मुदतवाढ भेटली तर मित्रांनो त्यांचा अगोदर विचार केला जाईल, तुमचा विचार या ठिकाणी होणार नाही. लक्षात ठेवायचं, जे विद्यार्थी वेटिंगवर आहे अगोदर त्यांची नियुक्ती केली जाईल, नंतर तुमचा विचार या ठिकाणी केला जाणार आहे. ठीक आहे, त्यासाठी त्यांनी ही केस टाकलेली आहे की त्यांना मुदतवाढ या ठिकाणी देण्यात यावी. तर बरेचसे विद्यार्थी कमेंट करत आहे की SMS आला नाही. तर मित्रांनो, हा SMS तुम्हाला आला नसेल तर ही भरती प्रक्रिया पूर्णपणे स्थगित केलेली आहे. स्टेनोची असो, लिपिकची असो की शिपाई व हमाल या पदाची असो, ठीक आहे, सर्वांनाच मेसेज पाठवण्यात आलेला आहे. काही विद्यार्थ्यांना मेसेज आला नसेल काही कारणास्तव, पण त्यांनी नोटीस जाहीर केलेली आहे वेबसाईटवर की भरती प्रक्रिया आम्ही स्थगित केलेली आहे. तर या विद्यार्थ्यांनी कमेंट केलेली आहे, 1000 रुपये भरले, आज येणार उद्या येणार की आता काय माहीत कधी सांगते. तर मित्रांनो, तुमची भरती प्रक्रिया सध्या स्थगित झालेली आहे, रद्द झाली नाही. जर तुमची भरती प्रक्रिया रद्द झाली तर तुम्हाला एक्झाम शुल्क या ठिकाणी परत केल्या जाणार आहे. पण एक्झाम शुल्क तुम्हाला केव्हा परत मिळेल हे काही सांगता येणार नाही मित्रांनो, याला वर्षानुवर्ष लागू शकतं. कारण 2019मध्ये झेडपीची परीक्षा निघालेली होती आणि ते रद्द झाली होती, तरी पण त्यांना आतापर्यंत एक्झाम शुल्क परत केले गेले नाही. तुमच्यासोबत पण मित्रांनो या ठिकाणी असंच होऊ शकते. तर मित्रांनो, हे कमेंट महत्त्वाचे बघा, जेव्हा कोर्टाची नवीन भरतीबद्दल जाहिरात निघाली होती तेव्हा ते कुठे गेले होते, तेव्हाच काय नाही ऑब्जेक्शन घेतलं, भरती कॅन्सल झाली तर आमचे भरलेले पूर्ण पैसे परत करा. तर मित्रांनो, हे कमेंट खूप महत्त्वाची आहे. तर या कमेंटबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगायचं. जेव्हा कोर्टाची भरती निघाली होती तेव्हाच यांनी जर ऑब्जेक्शन घेतलं असतं तर आता जे करोडो रुपये जमा झालेले आहे फीच्या स्वरूपात ते आता झाले नसते मित्रांनो. एक्झाम झाल्यानंतर हे ऑब्जेक्शन घेऊन राहिले, म्हणजे यामध्ये त्यांचं तर नुकसान आहेच आहे, पण ज्या विद्यार्थ्यांनी आता फॉर्म भरलेले आहे तर त्या हजारो लाखो विद्यार्थ्याचे पण नुकसान मित्रांनो ते करत आहे. ठीक आहे, तर यावर कोणता निर्णय निघतो हे आपल्या 2-3 महिन्यात कळेलच, कारण मित्रांनो कोर्टाचं काम आहे, तारीख पर तारीख या ठिकाणी होते, म्हणून या भरतीला 2 ते 3 महिने आणखी लागू शकते.
मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं, ही भरती प्रक्रिया स्थगित झालेली आहे, रद्द झाली नाही. स्थगित झाली म्हणजे हे 1-2 महिन्यानंतर पूर्ण सुरळीत सुरू होणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे त्यांचा निकाल लागेल आणि ज्या विद्यार्थ्याची स्किल टेस्ट राहिलेली आहे त्यांची स्किल टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, रद्द झाली नाही, स्थगित झालेली आहे. 2-3 महिन्यानंतर ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होईल. जर तुमची भरती प्रक्रिया रद्द झाली तर तुम्ही जे एक्झाम शुल्क भरलेले आहे ते तुम्हाला परत केल्या जाणार आहे. त्याला 6 महिने लागू शकते, 1 वर्ष लागू शकते, कारण याचा कालावधी हा निश्चित नाही. नोव्हेंबरमध्ये विधानसभेची निवडणुकीला सुरुवात होणार आहे. जर त्याच्या अगोदर तुम्हाला परीक्षा शुल्क परत मिळाले नाही तर समजून जायचं की तुमची एक्झाम शुल्क हे तुम्हाला केव्हाच परत मिळणार नाही, याला 2-3 वर्ष आणखी लागू शकते. एवढी प्रार्थना करा की तुमची जी भरती प्रक्रिया आहे हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अटकली नाही पाहिजे, पण विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी ही संपूर्ण भरती प्रक्रिया होणे गरजेचं आहे. माझ्या मतानुसार तुमची भरती प्रक्रिया रद्द होणार नाही, पुन्हा भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. तर याला 1.5 ते 2 महिने आणखी कालावधी लागू शकतो. तर यावर आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.